जागतिक एड्स नियंत्रण दिन आणि पंधरवडा जनजागृती कार्यक्रमाच्या अनुषंगाने युवकांमध्ये एचआयव्ही-एड्स विषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी अलिबाग येथे भव्य बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले. अलिबाग समुद्रकिनारा कमानी परिसरातून अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर शीतल जोशी घुगे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून रॅलीला सुरुवात झाली. या रॅलीचे आयोजन महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण सोसायटी अंतर्गत जिल्हा एड्स प्रतिबंध आणि नियंत्रण विभाग, जिल्हा सामान्य रुग्णालय अलिबाग मार्फत करण्यात आले. यावेळी निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर किरण शिंदे, प्रशासकीय अधिकारी doctor Pravin Kandade, HOD PCM Nazia, HOD SMT doctor Sakshi Patil, दालसा मुख्य ॲडव्होकेट CC Kamthe यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. रॅली दरम्यान अडथळ्यांवर मात करू, एकजुटीने एड्सला लढा देऊ, वचन पाळा एड्स टाळा, स्त्री शक्तीचा एकच नारा, HIV AIDS हद्दपार करा या घोषणांद्वारे जनजागृती करण्यात आली. या रॅलीमध्ये शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, होमिओपॅथिक कॉलेज आणि नर्सिंग स्कूलच्या विद्यार्थ्यांनी उत्साहात सहभाग नोंदवला.